मी सय्यद साहेब टाइम विटनेसवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. काल ज्या प्रकारे पाऊस पडलेला आहे त्याच्यामध्ये पुष्कळ लोकांचे नुकसान झालेले आहे. काल आपण बघितलं असेल की पुष्कळ सोशल मीडियावर जे आहे ते पुष्कळ व्हिडिओ व्हायरल झाले. तो भाग आहे नारेगावचा. हा भाग की आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडे कचरा कुंडी आहे नारेगावची आणि सोबतच हाच माझ्या बाजूला जो नाला आहे त्या नाल्यामुळेच एवढा पाणी साचलेला होता आणि लोकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्या आपल्यासोबत सध्या स्थानिक नागरिक उपस्थित आहे, त्यांच्याशी सुद्धा विचारूया की कालचं रूप काय होतं, काल पाऊस कसं झालेला आहे आणि जो पावसाच्या पाण्याने जो रौद्र रूप धारण केलं होतं त्याबद्दल आपण यांना विचारूया. काय सांगणार आपण?
काल इकडे कमी पाऊस पडला, पण तिकडल्या भागामध्ये डोंगरावरती पोखरी चौका आणि तिकडे जे समजा डोंगरी भाग आहे जितके तिकडे जास्त पाऊस झाल्यामुळे आणि हा भाग वर एकदम एकदम पाणी इकडे आलं.
हा भाग खाली येतो, डोंगरावरनं पाण्याचा फ्लो खाली आलेला आहे. हा हा
आल्यानंतर या लोकांना काही कल्पना नव्हती की बाबा इतकं मोठा म्हणजे असं एकदम फ्लड येईल, तर एवढा मोठा पावसाचा लोंढा येईल. हे लोक आपल्या म्हणजे याच्यात होते एकदम, आणि पाणी एकदम आलं आणि एवढं भयंकर पाणी आलं की या लोकांचं जे छोटे मोठे इथं धंदे करतात लोक त्यांचं अतोनात नुकसान झालं आणि त्याचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालं.
आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं.
आणि त्याचं मोठं कारण नारेगाव ते ग्रामीण भाग जोडणारा हा पूल जे आहे याच्यात छोटे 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 छोट्या पुंगळ्या टाकलेल्या आहेत. याला हा पूल ब्रिज टाईपचा पाहिजे आणि मोठा पाहिजे, ज्यामुळे वाहतूक सुद्धा काही काळ काल खोळंबली होती. असं अनेक वेळेस झालेलं आहे, पण शासन याच्याकडे ध्यान देत नाहीये आणि शासनाचं याचं कुठेही लक्ष घालत नाहीये.
आता हा जो पूल आहे हा कोणाच्या अंतर्गत येतो? म्हणजे
हा प्राधिकरण म्हणतात हा ग्रामीण भागात आहे, हे कोणाच्या म्हणजे जिल्हा परिषदचा आहे किंवा कोणत्याही एखाद्या याचं त्याची आम्हाला काही कल्पना नाही.
काही कल्पना नाही. महानगरपालिकेचे काही लोक येऊन इकडे काल जे तर त्यांनी सुद्धा मदत केली काय?
नाही, महानगरपालिकेचे काल JCB आले, काल त्यांनी पोकलंड वगैरे पाठवले. जे याच्यात बारीक बारीक पुंगळ्यामध्ये तिकडून येणारे झाडं किंवा कचरा अडकल्यामुळं तर पाण्याचा बॅकअप वाढला आणि त्या पाण्यानं आपला रस्ता बनवला. पाणी असं जाऊन इकडून काही आला, काही तिकडून आला, ज्यामुळे या लोकांच्या गोडाऊन मध्ये माग जिल्हा परिषद शाळा आहे, शाळेमध्ये काल 15 ऑगस्ट होता, भारतीय स्वातंत्र्याचा एक स्वातंत्र्य दिवस होता आणि मुलं इथं भयंकर सगळे होते, सगळे म्हणजे प्रोग्राम चालू होते.
हा हा
पण हा प्रोग्राम संपल्यानंतर अचानक फ्लड आला. यदा कदाचित मुलं तिथं असते आणि प्रोग्राम चालू असतं तर भयंकर नुकसान झालं असतं, कारण तिथून बाहेर निघण्यासाठी मुलांना कुठलीही जागा किंवा कुठलाही असा सफिशियंट रोड नाहीये.
अचानक इकडे जो पाणी वाढलेला आहे, आपण सांगताय की डोंगराळ भागातून जी नदी आहे ती वाहते आणि तो इकडे म्हणजे इकडे जो पूल आहे तो छोटा असल्यामुळे इकडे पाण्याचं प्रेशर वाढलं.
बिलकुल
पावसाचा ओघ होता, मात्र पाण्याचा ओघ त्याच्यापेक्षा पुष्कळ प्रमाणात जास्त होता जो वाहून येत होता.
पुष्कळ बरोबर.
काय परिस्थिती झाली असेल, अशी काय अवस्था झाली असेल की इकडे एवढा ओघ वाढलेला आहे पाण्याचा, एवढ्याच भागात एवढा ओघ वाढला,
कारण सर इथं पूल जे आहे, पुलाच्या छोट्या छोट्या पुंगळ्या आहेत आणि तिकडून पाण्यासोबत जे कचरा वाहून आला तो येऊन या पुलात अडकला. पुलात अडकल्यामुळं त्याचं म्हणजे बॅक वॉटर झालं, म्हणजे तिथून पुढे जाण्यात पाण्याला रस्ता मिळाला नाही, अडचण आली नाही.
अडचण आलेली.
पाण्यानं जिकडे वाट भेटल, पाण्याला जिकडे वाट भेटल तिकडून पाण्यानं आपला रस्ता केला आणि सगळ्या गोडाऊन वगैरे जिकडे इकडे राहते घर हे ते सगळ्या घरात पाणी घुसला आणि त्याच्यामुळे लाखो रुपयाचं लोकांचं नुकसान झालं. लोकांच्या गाड्या वाहून गेल्या. प्रत्यक्षात कमीत कमी 2 ते 3 तास वाहतूक खोळंबली, लोकांचं येण्या जाण्यासाठी सगळं बंदी झाली. आता हा वाहत तुम्ही पाहता, हा 24 तास रात्रंदिवस वाहणारा रस्ता आहे MIDC साठी जाण्यासाठी शहरातून शहराला लागून.
MIDC घुसली, आतमध्ये येणारा एक रस्ता आहे, मुख्य रस्ता.
पण काल 2-3 तास खोळंबला होता. असं अनेक वेळेस झालेलं आहे, पण शासन याच्याकडं
हा नाला पुढे जाऊन कुठे भेटतो?
हा गारखेड्याला जातो.
गारखेड्याला
हा नाला पुढं जाऊन 3 नाले यायला म्हणजे हे होतात आणि मोठी नदी तयार होते.
कनेक्ट होतात.
मोठी, याचं नाव सुखणा पुढे जाऊन होते. इकडे बी सुखणा आहे, नारेगावचे 2 नाले आणि हा नाला पुढे जाऊन नदी तयार होते आणि नदी ही गारखेड्याच्या तळ्यामध्ये जाते.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव सय्यद कमरुद्दीन, नारेगाव.
सर, क्या कहेंगे आप कि कल क्या सिचुएशन थी यहाँ की, क्या हुआ था?
सर कल सिचुएशन ऐसी थी कि उधर के लोग इधर नहीं आ रहे थे और इधर के लोग इधर नहीं जा रहे थे. हाँ, पानी जो है तो 4 फीट पानी था, 4 से 5 फीट है मेरे प्लॉट में.
यानी पानी इतना था, ये कहाँ से पानी आया?
ये यहाँ सर इधर से आया सर बाजू से, और वो जो मेरी जो वॉल है, वॉल कंपाउंड भी तोड़ के अंदर पानी आ गया.
अच्छा, यानी पानी का बहाव जो है उस साइड से था.
हाँ, ये ऐसा उधर से भी आया सर और इधर से भी घुस गया.
अच्छा, क्या नुकसान हुआ आपका, कैसा,
नुकसान मेरा 400 बैग नमक की थी और कोयला वगैरह मिला के 2-2.5 लाख रुपए का नुकसान हो गया.
क्या कारोबार था आपका?
मेरा ईंट भट्टी के लिए जो कोयला लगता गया वो उसका कोयला नमक का था.
हाँ हाँ, तो आप जो बोल रहे इतना नुकसान हुआ है तो उसका अंदाजन कीमत कितनी होगी, कितने पैसों का हुआ?
2 से 2.5 लाख रुपए.
2 से 2.5 लाख रुपए का आपका नुकसान हुआ है जो।
और ये मेरा प्लॉट भी किराए का है सर, मेरा खुद का नहीं है.
अच्छा, तो क्या वजह मानते हैं आप कि इतना पानी अचानक यहाँ पे आ गया, रोड पे कारें तैरती हुई दिख रही थी वीडियो में, ऐसी क्या वजह है उसकी क्या वजह बोलते हैं आप?
अब उसका रीजन सर ये जो है गवर्नमेंट की नज़रअंदाजी, काम सही से ब्रिज बराबर नहीं है, पानी किधर भी घुस जा रहा.
कौन से ब्रिज की, इस पुल की बात कर रहे हैं आप?
ये पुल की
क्या खामी है उस पुल में? अगर
वो पुल की डीप कम है सर, और उसके जो गैप है पानी जाने के लिए वो कम है. और उसमें क्या हो रहा सर कि वो जो झाड़ों के जो लकड़ियाँ वगैरह रहते वो जम जा रहे हैं, उसमें पानी पास नहीं हो रहा और पानी इधर घुस जा रहा।
कुठे ना कुठे यांचं सांगण्याचा अर्थ हा आहे की जो नाला आहे, जसं बॉटल नेक असते, बॉटल नेक प्रमाणे कुठं ना कुठं पावसाचा जो पाण्याचा ओघ आहे तो बॉटल नेक मध्ये येऊन विस्फोट झालेला आहे. पाणी जिकडं तिकडं पसरलं आणि त्यामुळे गाड्या असू द्या, अशा लोकांच्या रोजगारीचे साधन असू द्या, ते अक्षरशः पाण्यात बुडालेले आहे. त्याच्यासोबतच आपण विचारूयात की तुम्हाला आपको जो है प्रशासन से क्या उम्मीद है आने वाले दिनों में? आपका जो इतना नुकसान हुआ या इस पुल को लेके आपकी क्या मांग है प्रशासन से, आप क्या कहेंगे?
प्रशासन से यही मांग है कि अब हमारी भरपाई कौन करके देंगे, अब ये बोलना चाह रहे हैं हम प्रशासन से. और ये ब्रिज का जो काम, जो बार बार जो पानी चौकअप होके इधर प्लाटों में घुस जा रहा लोगों के, तो उसका भी कुछ ना कुछ।
यानी आपका बोलना ये है कि जहाँ पे एक तरफ जो है रोड वाइंडिंग चालू है इतनी सारी, वहीं पे ही ऐड करके अगर इसका ब्रिज अगर एक तरीके से उठा देते या उसको चौड़ा कर देते तो पानी का फ्लो नीचे से सीधा सीधा भविष्य में इस तरीके की हानि नहीं होना, वो सॉर्ट आउट हो सकता है.
हाँ हाँ, थोड़ा पानी बराबर, हाँ हाँ, बराबर, सही बोल, बराबर है.
ठीक.
ये उसकी डीप ज़्यादा होना चाहिए थे सर, और पानी आराम से पास हो जाना चाहिए था उसमें से. पानी पास नहीं होने की वजह से पानी इधर।
और कल आपने कब देखा, क्या सिचुएशन थी, यानी लोगों के क्या हाल थे आपके आसपास के लोगों के?
कल सिचुएशन, कल सर मैं आया था तो मेरी गाड़ी वहाँ पर खड़े करा मैंने, मेरे को यहाँ पर आने के लिए भी हिम्मत नहीं हो रही कि मैं पानी में बह जाऊंगा, पानी में बह जाऊंगा ऐसा लग रहा था सर कि यहाँ पे इतना पानी था कि उधर के लोग उधर और इधर के लोग इधर ही थे.
इतना 5 फीट पानी है सर, आना ही नहीं हुआ ना. यहाँ आने के तो आना ही नहीं पड़ा ना, आना आई नहीं ना.
तर आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे इकडे जे आहे तर ते त्यांचा कारखाना आहे जिकडून त्यांचं काम चालतं आणि त्यांचं खूप मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. एकीकडे संपूर्ण शहरात जी आहे तर ती शहराच्या विकासाकडे अतिक्रमणची मोहीम सुरू आहे की शहराचा विकास व्हावा म्हणून, मात्र दुसरीकडे नागरिकांची ही सुद्धा मागणी आहे की शहराच्या विकासात पूल जे आहेत, छोटे मोठे नाल्यांवरचे जे पूल आहेत ते सुद्धा त्यांनी मोठे करावे की त्याने येणाऱ्या वेळेत म्हणजे येणाऱ्या भविष्यात पावसामुळे आर्थिक नुकसान किंवा जीवहानी होऊ नये. यासाठी आपण बघत राहा टाइम विटनेस.